आणि काय तक्रारीत म्हटलं दस्त क्रमांक हवेली चारमध्ये झालेला जो पंच्याण्णव अठरा दोन हजार पंचवीस आहे त्या संदर्भात प्राथमिक चौकशीनंतर नोंदणी माणिस कार्यालयाने पोलीस गुन्हा दाखल करण्याचे मला निर्देश दिले होते त्यानुसार मी आत्ता इथं फिर्यादीचा जबाब दिलेला आहे आणि त्यानुसार तो एफ आय आर अंतिम होतोय त्यामध्ये तीन व्यक्तींविरुद्ध गुन्हा दाखल होतोय एक तेजवानी शीतल तेजवानी ज्यांनी कुलमुखपत्राच्या आधारे ती प्रॉपर्टी विकलेली आहे दुसरे त्या फर्मचे डायरेक्टर दिग्विजय पाटील आणि तिसरे सबरजिस्ट्रार रवींद्र तार तिघांविरुद्ध गुन्हा दाखल होता तुम्ही जी तक्रार दिलेली आहे ती तक्रार नक्की कोणाच्या विरोधामध्ये होती आणि तक्रार तीन लोक लोकांवर तीन लोकांच्या विरोधात कंपनीचा काही सहभाग आहे कंपनी आमच्या कंपनीच्या जे डायरेक्टरने दस्त नोंदणी केलेली आहे विरुद्ध आम्ही गुन्हा दाखल पूर्ण कंपनी संबंध आहे तो आता पोलीस तपराचा भाग आहे पण माझ्यासाठी जो दस्तामध्ये जे नाव आहे त्यांच्या विरुद्ध आम्ही पोलिसांकडे बोलणार किती कोटीचा असू शकेल पण तो माझ्याकडे जो आता जो मला ऑर्डर दिलेली आहे आयआर ऑफिसने त्या पद्धतीनं मी बोलणार किती कोटी गरजेचं होतं शासनाची नेमकी फसवणूक कोणत्या मुद्द्यांवर दोन मुद्दे आहेत त्याच्यामध्ये की शासनाचे जे सातबाऱ्यावर मुंबई सरकार वगैरे जे शेरे आहेत त्याची सविस्तर चौकशी करून दस्त नोंदवायला पाहिजे होता किंवा आवश्यक कागदपत्रांची पूर्तता करून घेऊन दस्त नोंदवायला पाहिजे होता हा एक मोठा विषय आणि स्टॅम्प ड्युटीचा एक्झामिशनचा एक विषय तर त्यामध्ये दोन पार्ट आहेत एक पाच टक्के स्टॅम्प ड्युटी आणि एक दोन टक्के स्टॅम्प ड्युटी एलबीटी वगैरे तर एलबीटीची तर नक्कीच माफी नाहीये जा त्या संदर्भात आम्ही आजच्या ह्याच्या आयआर साहेबांच्या ऑफिसच्या निर्देशावरून त्या गुन्ह्यामध्ये ते पण लिहिलेलं आहे की सहा कोटीचं तर नक्कीच नुकसान आहे बाकी आता पॉसिबुडिशल प्रोसेस आहे बाकीच्या स्टँडमधील मुद्दा असा आहे सर जर कंपनी एम एडिया एका भागदारको गुन्हा दाखवलं होतो मग दुसऱ्याला का वाचवलं नाही वाचवलं वगैरे जात नाही आमच्या दस्ता ज्यांनी केला दस्ताज जे पार्टी आहेत त्यांच्या विरुद्ध आम्ही केलं थोडं पोलीस तपासात मी बी तो त्यांचा विषय आहे परंतु आमच्या दृष्टीने डॉक्युमेंटला ज्यांनी नाव टाकून सही केली तेवढ्या पुरता आमचं डॉक्युमेंटला जर पत्ता येत असेल दुसऱ्या भागधारक असेल असं त्यात काही भागधारकाचा पत्ता वगैरे नाही आहे परंतु तो नंतर चौकशी झाला ज्या महिलेवर गुन्हा दाखल झाला आहे त्यांचा काही संपर्क झाला